अध्याय क्रमांक अकरा नरहरी जन्माख्यान श्री गणेशाय नम सिद्धयोगी नामधारकास म्हणाला कुरपूर येथील मतिमंद ब्राह्मण पुत्र श्रीपादांच्या कृपा आशीर्वादाने विद्वान झाला त्याच्या मातेने आज्ञेनुसार आयुष्यभर शनी प्रदोष व्रत केले दुसऱ्या जन्मात ती गावी वाजसनीय शाखेच्या ब्राह्मणाची कन्या झाली आंबा भावानी हे तिचे नाव तिचा त्याच गावातील माधव नावाच्या एका ब्राह्मणाशी विवाह झाला हे दाम्पत्य नित्यप्रदोष समयी शिवपूजन करीत असे शनिवारी आणि त्रयोदशीला विशेष शिवपूजा असायची सोळा वर्षी अंबा गरोदर राहिली तिला एक तेजस्वी पुत्र झाला तो जन्मापासूनच ओंकाराचा जप करत असे ब्राह्मणाने त्याचे जातक वर्तविले हा अवतारी पुण्यपुरुष आहे हा गुरुरूपाने लोकांना उपदेश करत राहील हा अष्टसिद्धी व नवनिधींचा स्वामी होईल याच्या दर्शनाने लोक पावन होतील हा संन्यासी होईल ज्योतिषांनी त्या मुलाला आनंद आदराने वंदन केले पुत्राचे भविष्य ऐकून माधव आणि आंबेला आनंद झाला त्यांनी त्याचे ते नरहरी असे नामकरण केले शालग्रामदेव रामदेव हे त्याचे जन्मनाम होय नरहरी स्तन्यपान करत असे पण आंबेला पुरेसे दूध येत नसल्याने त्याची भूक भागत नसे तिने आपल्या पतीला दाई ठेवण्याचा विचार बोलून दाखवला तेव्हा ताना नरहरीने आपल्या उजव्या हाताने तिच्या स्तनाला स्पर्श केला तिच्या दोन्ही स्तनातून दुधाच्या दारा वाहू लागल्या माता पित्याने त्याला वंदन केले आणि ही गोष्ट गुप्तच ठेवली नरहरी कधी पाळण्यात निजत नसे त्याला जमिनीवर खेळायला आवड आवडायचे तो सात वर्षांचा होईपर्यंत ओंकाराशिवाय दुसरे काहीच बोलत नसे माता पित्याने त्याला बोलते करण्याचा खूप प्रयत्न केला पण उपयोग झाला नाही तो मुका आहे की काय अशी शंका त्यांना वाटू लागली आठव्या वर्षी मु करावी लागणार होती त्याला गायत्रीचा उपदेश द्यायचा तरी कसा हाच मुख्य प्रश्न होता त्याचे मुखे पण तिला सहन होईना तिला रडताना पाहून नरहरी घरातून लोखंडी वस्तू येऊन आला ती तत्काळ सोन्याची झाली ते पाहून माता पित्याला मोठे आश्चर्य वाटले त्यांनी आणखी काही लोखंडी वस्तू त्याच्या हातात दिल्या त्याही सोन्याच्या झाल्या माता पित्याने दृढ अलिंगन दिले व म्हणाले तुझे बोल ऐकण्यासाठी आम्ही आतुर झालो आहोत नरहली हसला त्याने जानवी शेंडी कटी मेकला यांच्या खुना करून मी मुंज झाल्या बोलणे असे सुचवले माधव आणि अंबा यांनी सुयोग्य मूर्त काढून नरहरीची मोठ्या ताटामाटात मुंज केली हा मुका मुलगा गायत्री मंत्र कसा म्हणणार वेदाभ्यास कसा करणार अशी मंडपात जमलेल्या मंडळींमध्ये कुजबूज चालली होती मौजी बंधनाचे सर्व विधी यथासांग पार पडले माधवन माधवाने नरहरीला गायत्रीचा उपदेश दिला तो त्याने मनोमन उच्चारला दीक्षा झाल्यावर माता भिक्षा घेऊन आली पहिली भिक्षा घालताच नरहरी ऋग्वेद म्हणू लागला दुसरी भिक्षा घालताच यजुर्वेद तर तिसरी भिक्षा घालताच तो, तो सामवेद म्हणू लागला हा अवतारी महात्मा आहे याची खून पटून लोक त्याला वंदन करू लागले आपल्या पुत्राचे कौतुक पाहून माधव आणि आंबा आनंदाने डोलू लागली नरहरीने आईला नमस्कार केला व म्हणाला तुम्हाला भिक्षा मागण्याची आज्ञा दिली आहेस आता मी घरोघरी भिक्षा मागेन तीर्थयात्रा करीन ते सर्व ऐकून आंबेला रडू आले तो आमचा एकुलता एक पुत्र तूच निघून गेलास तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहायचे असे म्हणून ती मूर्छित पडली नरहरीने तिला सावध केले म्हणाला आई मला नियोजित कार्यासाठी गृहत्याग करणे भ्याग आहे तू मला अडवू नकोस तुला आणखी चार विद्वान पुत्र होतील ते तुझी उत्तम सेवा करतील त्याने आपला वरद हस्त तिच्या मस्तकी ठेवला त्यामुळे तिला पूर्वजन्मीचे स्मरण झाले आपला नरहरी हा श्रीपादवल्लभ आहे आपण त्याचे नित्य प्रदूषमय पूजन करायचो म्हणून या जन्मात ते आपल्या पुत्राच्या रूपाने प्रकट झाले आहेत असे तिने ओळखले नरहरी तिला म्हणाला माते मी तुला जाणीवपूर्वक हे ज्ञान दिले आहे याची कुठेही वाच्यता करू नकोस मी संन्यासी आहे तीर्थयात्रा करण्यासाठी ती निघणार आहे मला निरोप दे पण आंबा संमती द्यायना ती, ती म्हणाली नरहरी तू गेलास की पुन्हा दिसणार नाहीस अल्पवयात संन्यास घेणे योग्य नाही धर्मशास्त्राला अनुसरून वागावे ब्रह्मचर्य गृहस्थ वानप्रस्थ या क्रमाने नंतर संन्यास घेणं योग्य आहे आधी इंद्रिय तृप्त करावी जीवन समृद्धपणे जगावे आणि मगच तपश्चर्याची वाट धरावी सिद्ध योगी म्हणाला आंब्याचे बोलणे एकूण नरहरीने तिला जे तत्त्वज्ञान सांगितले तेच मी तुला सांगणार आहे ते लक्षपूर्वक ऐक येथे आपला अध्याय क्रमांक अकरावा संपतो व बाराव्या अध्यायात पुढे आपण नरहरीचा गुरुवत्याग आणि काशीक्षेत्री संन्यास ग्रहण पाहणार आहोत